नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय अभिनेता खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच बाबा होणार आहे. नुकताच या अभिनेत्याने ही गुड न्यूज त्याच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं या मालिकेतून प्रसिद्धीस आलेला मराठमोळा अभिनेता आकाश नलावडे हा लवकरच बाबा होणार आहे. आकाश नलावडेच्या पत्नीचं नाव रुचिका धुरी आहे. लग्नाच्या दोन वर्षानंतर या जोडप्याच्या आयुष्यात नव्या पाहुण्याचं आगमन होणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर या कपलने खास पोस्ट शेअर करत त्याला सुंदर कॅप्शन देत ही आनंदाची बातमी सर्वांना सांगितली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, आम्हाला जपून ठेवावे लागलेलं सर्वात कठीण गुपित, असं म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान सध्या संपूर्ण कलाविश्वातून या जोडप्यावर शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आकाशने स्टार प्रवाहाच्या सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतही भूमिका साकारली होती आणि सध्या तो साधी माणसं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.